नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. फुरसुंगी आणि उरुळी देवाची या दोन गावांसाठी स्वतंत्र नगरपरिषद स्थापन करण्याच्या अधिसूचना राज्य सरकारनं काही दिवसांपूर्वीच काढल्या. मात्र या गावांना सुविधा पुरवण्याची जबाबदारी पुणे महानगरपालिकेकडे देण्यात आली आहे. त्यामुळे महानगरपालिकेचे अतिरिक्त बोजा पडण्याची शक्यता असून या संदर्भातील नियोजनासाठी विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समितीची देखील स्थापना करण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीला अवघे काही दिवस शिल्लक असतानाच राज्य सरकारकडून फुरसुंगी आणि उरुळी देवाची ही दोन गावं पुणे महानगरपालिकेतून वगळून स्वतंत्र नगरपरिषद करण्यासंदर्भातील अधिसूचना जारी करण्यात आली होती. मात्र या नगरपरिषदेत काम करण्यासाठी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यास मोठा कालावधी लागणार असून यामुळेच महानगरपालिकेला या दोन्ही गावांमध्ये मूलभूत सोयी सुविधा पुरवण्याचे आदेश देण्यात आलेत. राज्य शासनाच्या नगर विकास विभागानं सोमवारी स्वतंत्र आदेश काढत ही जबाबदारी महानगरपालिकेकडे दिली आहे. ही नगर परिषद नवनिर्मित असल्यामुळं कार्यालयीन आकृतीबंध निधी व अन्य बाबी मंजूर होण्यासाठी बराच कालावधी लागणार असल्यानं नागरिकांच्या दैनंदिन मूलभूत सुविधांकडे खंड पडू नये यासाठी नगरपालिकेकडून पूर्वी देण्यात येणाऱ्या पायाभूत सुविधा हस्तांतरणाची प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत त्या महानगरपालिकेकडेच द्याव्यात असे आदेशामध्ये म्हणण्यात आले.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
वो एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.